नांदगाव खंडेश्वर येथे सलग तीन वर्षांपासून डॉक्टर भूषण पोद्दार यांच्या पुढाकारातून भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये विविध गावातील तरुण तरुणी तसेच पुरुष, महिला, भगिनी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहावयास मिळत आहे. वाढता उत्साह लक्षात घेता कार्यक्रम हा भव्य दिव्य मोठ्या प्रमाणात असतो. नांदगाव खंडेश्वर हे खंडेश्वर मंदिराच्या नावाने ओळखले जात असून हजारो शिवभक्त या परिसरात या कावड यात्रेच्या निमित्ताने एकत्रित पाहावयास मिळतात व विविध भागातील तसेच तालुक्यातील लोक या कावड यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविताना दिसत आहेत. हर हर महादेव या घोषणांचा अक्षरशः पाऊस पडताना पाहावयास मिळत होता. त्यामुळे नांदगाव खंडेश्वर येथे नवचैतन्य निर्माण होऊन एक वेगळाच उत्साह श्रावण मासाच्या या पर्वावर जनतेत दिसून येत होता. या कार्यक्रमाचा समारोप खंडेश्वर मंदिर येथे होणार असून येथे सुमारे एक लक्ष रुद्राक्ष मणींचे वाटप करण्यात येणार आहे. ए एस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.